या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
म्हणणे नाही, ती अजून वाघीण बाकी आहे आणि वाघिणीसाठी तिसरा पिंजरा परत इथं आणून लावायचा आहे मोकळा आणि हा वाघ तेव्हा आम्ही पा नेऊन देणार आहे.
म्हणजे बिबट्या दुसरा पिंजरा आणल्यावर हा पिंजरा तुम्ही उचलून देणार आहे?
हा, तरच हा पिंजरा उचलून देणार आहे, कारण इथं अजून वाघीण आहे आणि दोन वाघ आहे.
नाही नाही, आते दिवस झाले की नाही अजून वाघिणी
बोललो तेव्हा आणला का नाही पिंजरा?
आणि त्या
आहे.
चालेल, मला थांबा एक मिनिट.
शब्दाच्या ना याच्यावर मी पिंजरा आणला का नाही दुसरा शिवाय नवीन पिंजरा आहे.
नाही, तुमच्या शब्दावर मान्य आहे आम्हाला. अहो, अधिकारी अधिकारी कुठे एखादा?
हे बघा साहेब,
अधिकारी इथे.
साहेब, सगळं मान्य आहे.
आमचं म्हणणे काय आहे माहितीये का?
पिंजरा लावा तुम्ही इथं परत.
आतापर्यंत हा कितवा आहे? तिसरा आहे, बरोबर आहे का नाही?
तसं साहेबांशी बोलून घ्या.
एक मिनिट ऐका तुम्ही, कितवा कितवा बिबट्या जेरबंद
हा.
सगळे टोटल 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 पिंजरे माने डोल आहे, जेवढे बिबटे पकडलेत ना.
करून दिलाय? तिसरा आहे. आम्ही तुम्हाला तिसरा बिबट्या जेरबंद करून दिलेला आहे या ठिकाणी.
हा,
तुम्हाला आमच्याकडे फक्त आमचं विनंती काय आहे, तुम्ही पिंजरा घेऊन या आणि
पिंजरा लावा.
त्या नाही नाही, ऐका ना.
हा पिंजरा घेऊन आल्यानंतर का नाही तुम्ही हा उचलून न्या.
हा, मग पि- पिंजरे पिंजरे पि- पिंजरे आमच्या अवेलेबल झालेले नाही.
त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, संध्याकाळपर्यंत पिंजरा उपलब्ध करून देतो. संध्याकाळी आम्हाला पिंजरा उपलब्धच करून देईन.
नाही नाही, मग आता आमच्या जीवाशी काय खेळतो मग?
शेवटी आम्ही इकडून तिकडून धडपड करून याला फोन कर, त्याला फोन कर, त्याच्यानंतर आम्हाला तो त्या दिवशी पिंजरा मिळा आणला.
पिंजरे ऐका, पिंजरे पिंजरे आमच्या अवेलेबल आज आ- म्हणजे आलेच नाही, झालेले नाही. जेवढे ब- बिबटे पकडले तेवढे माने डोल सगळे हे केलेले, बिबटे पिंजरे शिल्लक नाही.
अहो ते नाही नाही तुम्ही माणिक
हे बघा,
तुम्ही फक्त एक पिंजरा
डोला नेले ते मान्य
हे
घेऊन या आणि
आहे.
बघा, एक मिनिट ऐका.
हा घेऊन जा, आमचं काहीच म्हणणे नाही.
हे मोकळ्या वाघांचं काय करायचंय
समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी चार दहा दिवस लावलेला पिंजरा असेल कुठं,
हा,
हा, तेवढं मग ते साहेबांशी बोला.
तर तो उपलब्ध करून द्या. तुम्हाला माहिती, तुम्ही प्रत्येक वेळेस न्यायला येतात. मी तुम्हाला काय सांगितलंय, तिसरा आहे हा.
अहो साहेबांशी बोलायला पाहिजे, इथं हालत लोकांची
आता? हो,
तुम्ही साहेबांना
बेकार आहे ना.
हालत काय आमची
फोन लावायला लागला तो,
नाही नाही,
तुम्ही सांगा.
तर इकडे एखाद्याचा जीव जाईल.
आता आम्हाला पाणी
तुम्ही
तिसरा
भरायचंय, कशा जीव
साहेबांना फोन
पिंजरा आहे,
भरणार आहे आम्ही?
लावा आणि म्हणा पिंजरा पहिला पाहिजे तिथं.
बरोबर आहे का नाही? तिसरा पिंजरा लावला, बिबट्या अडकला का नाही तिसरा? आम्ही किती पिंजरे लावायला लावले आजपर्यंत?
तुम्ही पिंजरा देताय तर त्याच्यात वाघ अडकला जातोय.
तीन. आम्ही काही इथं खोटं सांगतोय का तुम्हाला? काही आहे का इथं सत्य परिस्थिती काय?
अहो जी
आज तुम्हीच न्यायला आले. तिसरा बिबट्या जेरबंद केलाय आता परवा का नाही?
आणि तुम्ही आता दोन दिवसांनी तीन दिवसांनी पिंजरा देणार आहे, तोपर्यंत शेतीचं काय करायचं आम्हाला?
परवाच आम्ही परवा दिवशीचे ना तुम्हाला व्हिडिओ दाखवील. परवा दिवशी तीन संघ पाहिले. किती? तीन. आम्ही तुम्ही त्या दिवशी बिबट्या नेला का? आम्हा एक मिनिट ऐका, मी काय म्हणतो ऐका एक मिनिट.
तुमच्याकडे पिंजरा लावू आम- हा
आम्ही त्या दिवशी सुद्धा तुम्ही पिंजऱ्यातून बिबट्या ज्यावेळेस नेला का, आम्हाला असं वाटायला लागलं का हा बिबट्या इथंच सोडला का, तीन बिबटे परत दिसायला लागले त्या ठिकाणी. असं असा विषय झाला. परंतु तुम्ही सोडले नाही, बरोबर आहे. पण आता सुद्धा आहे का या ठिकाणी तीन बिबटे फिरतात. मी परवा बघितले साडेसात
आम्ही एकदा पिंजरा गेला ना, आम्हाला येणं
पाहिलेले आहे, पण सध्या
वाजता.
करावं लागत आहे
आमच्याकडे
आता हा
पिंजरा न्यायला.
अं, पिंजरे अवेलेबल नाही.
गुतलाय, अजून दोन आहेत.
आणि जेवढे पिंजरे जिथं लावले ना, जशी तुमची इथं
अजून तो वाघीण का काय आज जात नाही, वाघीण
नाही नाही, जिथं
परिस्थिती ना, तशी त्यांच्या तिथं पण
तीच आहे.
तिथं आहे, पण मला काय म्हणायचं, त्यांच्या इथं गुतलाय
अं, परिस्थिती आहे.
आम्हाला आमचं तुम्हाला
का?
हा,
काहीच अडवू नाही.
गुतला नाही. आम्ही तुम्हाला डायरेक्ट इथं गुत्त्याला दाखवले ना.
तुम्ही पिंजरा नेऊ शकता, बिबट्या हा नेऊ शकता, परंतु आम्हाला पहिला एमटी पिंजरा या ठिकाणी आणून द्या
हा हा,
द्या आणि हा घेऊन जा.
आणि हा घेऊन जा.
साहेबांशी साहेबांशी बोला तुम्ही.
आमचं काही दुसरं म्हणणे नाही.
हा हा बिबट्या ट्रॅप झालेला आहे, याला आडकाठी आणू नका.
हा, नाही नाही, आडकाठी नाही आणत आम्ही.
सरकारी कामात सरकारी कामात आडकाठी आणू नका.
तुम्ही आडकाठी,
अहो
तुम्हाला
आम्ही आडकाठी आणत नाही.
आडकाठी सरकारी कामात नाही
तुम्हाला पिंजरा तुम्हाला
आमचं म्हणणे काय माहिती का,
नाही सरकारी याच्यात
पिंजरा उपलब्ध करून
आम्हाला
आम्ही आणत नाही, पण
देऊ.
पिंजरा द्या.
आमच्या जीवाशी ये नाही.
हा,
पिंजरा पिंजरा तुम्हाला उपलब्ध करून देऊ आम्ही.
नाही नाही पि-
दुपारपर्यंत नाही, तुम्ही आम्हाला पहिला पिंजरा द्या.
आज आज संध्याकाळपर्यंत उपलब्ध करून देऊ, पण तुम्ही चालू कामाला आड-
त्या दिवशीच आमचे हाल झाले. पिंजरा तरी बघा,
नाही नाही चालू कामात आम्ही
आडकाठी आणू नका.
त्या मॅडमला फोन
अडथळा आणतच नाही
अहो इथं पाणी
केला, भाऊनी
कोणी दुसरं.
वाघ त्याचं काय करता
अहो
मॅडमला फोन केला तेव्हा
तुम्ही?
तुम्हाला पिंजरा उपलब्ध करून दिला मी भाषणात, संध्याकाळपर्यंत पिंजरा आणतो.
पिंजरा आला. काल ते साहेब तुम्ही पिंजराच नाही आणि येणार नाही, देऊ उद्या परवा. आता ही परिस्थिती काय आहे?
अहो इथून येताना सगळे पण येत नाही लवकर पिंजरा.
आम्ही काही खोटं सांगत नाही ना इथं. तुम्ही तीन पिंजरे लावलेत आमच्या पशी, पुरावा आहे.
पुराव्यानिशी नाही इथं तुम्हाला पुरावा बरोबर आहे.
तीन पिंजरे लावले तुम्ही, तिन्ही बिबटे आता जेरबंद करून झालेत का नाही?
पुरावा पण इथं तुम्हाला झाले का नाही?
मग आम्ही का मागवतोय का अजून आहे म्हणून?
ला- तुम तुमच्या शब्दाप्रमाणे आणले का नाही?
हा इथं जर आम्हाला जर दिसलाच नसताना आम्ही तुम्हाला डायरेक्ट म्हणलं असतं बाबा आम्हाला काही दिसलं नाही, आम्हाला पिंजरा नकोय.
हा
अहो इथून
परंतु आता आम्ही पाहतोय ना, हाय
आले आले ना ना आले आले नवीन पिंजरे तुमच्या इथंच पहिल्यांदा आम्ही
अहो आलाय, तुमचं
अहो ते- नाही
उद्घाटन पण
स्वागत केलं ना आम्ही,
नाही अहो पण
झालेलं आहे. आणि मग
उद्घाटन केलं का नाही त्या पिंजऱ्याचं?
ते
हे केलं ना उद्घाटन
नारळ बिरळ फोडला आम्ही,
नाही नाही
बर का
उद्घाटन
झालं ना, ट्रॅप झाला
हो
केलं, त्याचं उद्घाटन
का नाही?
साहेब, मी काय
झालं,
बोला की.
सांगतो ऐका पहिलं. तुम्ही काय करा, हा हा घेऊन जाऊ शकता,
नवीन पिंजऱ्याचं उद्घाटन पण झाले, बिबट्या पण जेरबंद झाला
हा
परंतु तुम्ही आम्हाला तिथं संध्याकाळपर्यंत
त्याच्यामध्ये, तो विषय नाही.
अरे नाही येत लगेच,
पिंजरा आणून द्या.
संध्याकाळपर्यंत पिंजरा तुम्हाला आणून
लगेच पिंजरा येत नाही.
हा, आणि ते जी
देतो.
बघा आम्हाला
कोंबडी ठेवली का ते इथंच राहू द्या.
हा
आम्हाला तुमच्या
अरे लगेच पिंजरा येत नाही.
हा ती ती इथंच राहते,
साहेबाला फोन लावा,
हा
ते कसं
हो थांबा, पिंजरा लगेच येतोय का?
साहेबाशी बोलणं करून द्या, वरिष्ठांची द्या, आम्ही खालचे
पिंजरा येत नाही लगेच.
ऐका साहेबाचा फोन आहे का?
हा आम्हाला
हो धरा.
हॅलो
वरिष्ठांशी बोलणं करून द्या. खालचे साहेब काय करतात
हा,
हॅलो,
बोलतात पण हे हे नाही करती.
काय नाही ते म्हणतात पिंजरा पाहिजे पहिल्यांदा इथं एम टी पिंजरा आणा तेव्हा हा पिंजरा घेऊन जा. म्हणलं असं नका, तुम्हाला संध्याकाळपर्यंत पिंजरा देतो वाटलं तू कुठून जरा ऍडजस्ट करून, पण हा जाऊ द्या कामात काय अडथळा आणू नका म्हणून त्यांना सांगतो समजून, म्हणते काय ऐका नाही.
हॅलो, हा बघा आतापर्यंत या एकाच जागेवरती तुमचे अधिकारी समोर आहेत, तीन पिंजरे लावले, तिन्ही बिबटे जेरबंद झालेले आहेत इथं. हा आणि अजून दोन बिबटे आहेत अजून, ही वाघीण आहे मोठी आणि अजून एक तिच्याबरोबर फिरतोय तो नर आहे दुसरा एक, अजून दोन आहेत. आता आम्ही लाईव्ह बघतो इथं, त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांना आम्ही व्हिडिओ दाखवतोय बघितलेले सुद्धा. त्यांना काय म्हटलंय त्या एक मिनिट मी आम्हाला हा पिंजरा आहे ना, आता इथं सगळी ग्रामस्थ जमलेले आहेत, आमची इथं लहान लहान वीस पंचवीस मुलं आहेत, हे त्यांना पण माहिती साहेब लोकांनी पाहिलेले तिन्ही वेळा. आम्ही काय म्हणतोय, हा पिंजरा न्यायचा ना तुम्ही आम्हाला एमटी पिंजरा द्या आणि हा पिंजरा बिंदास घेऊन जा, आमचं काही म्हणणे नाही. तू तुम तुमचं आम्हाला काय नाव माहिती नाही, तुमचं नाव सांगा. आजच्या आज आम्हाला जर पिंजऱ्यात असेल तर आम्ही उचलून देऊ.
नाव सांगा ना तुमचं.
हा कोणचे साहेब आहे?
अरे बस साहेब काय कांबळे साहेब, हा नवीन आलेले
कांबळे साहेब नवीन आहे.
ते हिवरेले होते ते.
नाही. हा हा
हा साहेब संध्याकाळपर्यंत हे बघा इथं आता पत्रकार पण आहेत, हे पण हा ते सुद्धा ऐकत आहेत, तुम्ही बोलतात ते सुद्धा पत्रकार सुद्धा ऐकत आहेत.
आणि साहेब जर पिंजरा नाही आला तर संध्याकाळी आम्ही ठेवून बसू.
हा जर आम्हाला संध्याकाळपर्यंत इथं कुठल्याही परिस्थितीत पिंजरा उपलब्ध झालाच पाहिजे.
नाही आला तर आम्ही ठेवून बसू वाघाच्या वाघ.
हा नाही आला हे बघा आम्ही
अहो ते साहेबांनी शब्द दिलाय ना,
नाही नाही मा-
लाईव्ह
पिंजरा शंभर टक्के येणार.
मान्य शब्द पण
पत्रकारांना बोलू,
हा
नाही
संपूर्ण आमची
नाही
झालं आलं.
मुलं घर आणि या ठिकाणी येऊन बसू आम्ही रात्रीचं. हा तुम्हाला आम्ही सांगतोय, कारण आम्ही तुम्हाला आम्ही खोटं म्हणून नाही ना, जे बघतोय तेच सांगतोय आम्ही. हा
हो, चालेल चालेल.
हा आम्हाला संध्याकाळपर्यंत उपलब्ध करून द्या. चालेल चालेल, ठीक आहे. आम्ही कारण भक्ष्य बिक्ष इथं भरपूर ठेवत असतोय आता, कारण तुमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, आम्ही त्याची काळजी घेतोय. आम्हाला भीती आहे ना, तो गुत्तावा म्हणून आम्ही काळजी घेतोय त्याची सुद्धा. हा.
आता कुठे जाणार?